पुढची बातमी पाहूया. पुढची बातमी कुख्यात गुंड निलेश घायवळ संदर्भातली आहे. घायवळशी संबंधित सर्व बँक खाती तपासली जाणार आहेत. साथीदारांच्या बँक खात्यातून 10 ते 12 कोटींचा व्यवहार झाल्याचं समजतंय. साथीदारांनी घायवळच्या खात्यावर पैसे पाठवले. सगळ्या जमीन व्यवहारांचीही चौकशी होणार आहे. जमिनीचे सर्व व्यवहार अनधिकृत असल्याची माहिती मिळालेली आहे. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणामध्ये आता चौकशी केली जाणार आहे. खात्यातून 10 ते 12 कोटींचा व्यवहार झाल्याचं समजतंय. त्यामुळे साथीदारांनी घायवळच्या खात्यावर पैसे पाठवल्याचं यातून समोर आलंय. सगळ्या जमीन व्यवहाराचीही आता यात चौकशी होईल. जमिनीचे सर्व व्यवहार अनधिकृत असल्याचीही माहिती मिळाली आहे.
त्याचा जो साथीदार आहे अमोल लाखे आणि दुसरा एक विकी चव्हाण वगैरे आहेत, अजून काही त्याचे साथीदार त्या भागात आहेत. तर आपल्याला काही बँक अकाउंटची माहिती मिळाली याच्यामध्ये, तर महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या अकाउंटवरती जवळपास 10 ते 12 कोटीचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. त्या बँकेच्या अकाउंटवरून निलेश घायवळला सुद्धा काही पैसे दिले गेलेले आहेत, अशी प्रथमदर्शनी आपल्याकडे माहिती मिळते आहे. तसेच दुसरं HDFC अकाउंटसुद्धा आपल्याला मिळालं आहे. अजूनसुद्धा अकाउंटची आपल्याला माहिती येत आहे. आणि ती जी अमोल लाखे आहे, त्यातला जो आरोपी आहे, त्याच्या अकाउंटवर काही याच्या अकाउंटवर सुद्धा पैसे गेलेले असं दिसत आहे. तो सुद्धा तपास पॅरलल आपला सुरू आहे. आता त्याच्या भागात, त्याच्या गावाकडे किंवा असे काही बरेच असे प्रकरण आहेत किंवा जमिनीचे व्यवहार आहेत, तर त्या सर्वांना पण विनंती आहे किंवा आव्हान आहे पोलिसांमार्फत की कोणत्याही दबावाला बळी न पडता सर्वश्रेष्ठ हा कायदा आहे आणि असं तुमच्या बाबतीत काही झालं असेल, चुकीच्या बाबतीत चुकीच्या गोष्टी घडल्या असतील किंवा काही तुमच्या काही जमिनीच्या व्यवहाराबद्दल काही झालं असेल तर पोलिसांकडे तुम्ही नक्की या, स्थानिक पोलीस स्टेशन असेल किंवा पुणे पोलिसांकडे असेल, तुम्ही या तक्रार द्या. त्या सर्वांची दखल पोलीस नक्कीच या ठिकाणी घेईल आणि आपल्याला न्याय देण्याचा 100% प्रयत्न.
दरम्यान गुंड निलेश घायवळच्या पासपोर्ट प्रकरणामध्ये पुणे पोलीस सखोल चौकशी करणार आहेत. अहिल्यानगर पासपोर्ट विभागातल्या तत्कालीन पोलीस निरीक्षक कर्मचाऱ्यांची चौकशी केली जाणार आहे. त्या संदर्भात त्यांना नोटीस पाठवण्यात आलेल्या आहेत. या प्रकरणामध्ये घायवळला मदत करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. आपण पाहतोय या पासपोर्ट प्रकरणामध्ये देखील आता पोलिसांची चौकशी केली जाणार आहे. पोलीस देखील आता चौकशीच्या फेऱ्यामध्ये सापडल्याचं दिसतंय. पासपोर्ट विभागातल्या पोलिसांची देखील चौकशी केली जाणार आहे, कारण बनावट पासपोर्टच्या आधारे निलेश घायवळनं पलायन केलं होतं. त्यानंतर आता या प्रकरणामध्ये पासपोर्ट रद्द करण्याचे आदेश देण्यात आलेले होते. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये चौकशीही होणार आहे. याच प्रकरणातली पुढची घडामोड, पुणे पोलिसांनी गुंड निलेश घायवळची चारचाकी गाडी जप्त केलेली आहे. ही चारचाकी गाडी जामखेडमधल्या खर्डा गावातून जप्त केल्याची माहिती मिळतीये. ही कार शेतात लपवून ठेवण्यात आलेली होती. मात्र पुणे पोलिसांनी बॉशची नंबर प्लेट असलेली ही गाडी जप्त केलेली आहे. माऊली तोंडेंच्या नावानं ही गाडी असल्याची माहिती मिळतीये.
घायवळ आणि सचिन घायवळ या दोन भावंडासह त्याच्या टोळीतले 5 ते 6 जण अजूनही फरार आहेत. कोथरूड गोळीबार प्रकरणानंतर घायवळवर कोथरूड आणि वारजेमध्ये जवळपास 10पेक्षा अधिक गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यानंतर त्याच्यावरती अनेक कारवाया पुणे पोलिसांनी केल्या होत्या. पण आता पासपोर्ट रद्द केल्यानंतर निलेश घायवळला आणखीन एक दणका पुणे पोलिसांनी दिलेला पाहायला मिळतोय. कारण माझ्या मागं जी ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ दिसते ना, ती तीच स्कॉर्पिओ आहे जी स्कॉर्पिओ रील्समध्ये निलेश घायवळची जी सगळी टोळी आहे किंवा निलेश घायवळ स्वतः आहे ज्या स्कॉर्पिओमधून फिरत होता, याच स्कॉर्पिओचा शोध पुणे पोलीस गेल्या अनेक दिवसांपासून घेत होते. 8055 अर्थात बॉस नंबरची ही काळी स्कॉर्पिओ गेल्या अनेक दिवसांपासून पुणे पोलिसांकडून या स्कॉर्पिओचा शोध सुरू होता आणि काल अखेर जामखेडच्या खर्ड्यातून ही गाडी पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. काळ्या रंगाची ही ब्लॅक स्कॉर्पिओ आहे आणि मोठ्या शिताफीने त्याच्या मामाच्या गावी म्हणजे निलेश घायवळच्या मामाच्या गावी एका उसात ही गाडी लपवून ठेवली होती. अर्थात या गाडीला नंबर प्लेट नाहीयेत, 8055 असा या गाडीचा नंबर आहे, बॉस असं त्याच्यावरती लिहिलेलं होतं. माऊली तोंडे हा घायवळ गँगमधला एक आरोपी असल्याचं देखील बोललं जातं आणि त्याच्याच नावावरती जी आहे ती ही गाडी रजिस्टर्ड आहे आणि आता पुणे पोलिसांनी ही गाडी जप्त केली. कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये आता ही गाडी लावण्यात आली आहे. आता या सगळ्यानंतर अजून कुठली मोठी कारवाई निलेश घायवळवर होते का, बँक अकाउंट्स तपासल्यानंतर कुठली मोठी माहिती समोर येते, हे सगळं पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सचिन हंचाटेसह अभिजित पोते, News18 lokmat, Pune.